शिवारोग्य इंटरनॅशनल स्कूलमध्ये आषाढी एकादशीचे निमित्त साधून दिंडी सोहळा संपन्न. गेवराई शहरातील शिवारोग्य इंटरनॅशनल कॉलेजमध्ये आषाढी एकादशीचे निमित्त साधून गेवराई शहरातील नामांकित असलेले शिवारोग्य कॉलेज असून या कॉलेजमध्ये विठ्ठल रुक्माईचे पूजन करून भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. यावेळी चिमुकल्यांनी परिधान केलेली वेशभूषा चर्चेचा विषय ठरली. आषाढी एकादशीचे निमित्ताने दिनांक 6 जुलै रोजी दिंडी सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला व विठ्ठल रुक्माईचे प्रतिमेचे पूजन परमेश्वर बनाईत सर यांच्या हस्ते करण्यात आले. दिंडीमध्ये सहभागी सर्व विद्यार्थी पालकांनी देखील चांगल्या पद्धतीने मुलांसोबत राहून उत्सुकता वाढवली व भजनी मंडळ ह.भ.प. जाधव महाराज व इतर वारकरी मंडळी, शिवारोग्य इंटरनॅशनल स्कूलचे संचालक ज्ञानेश्वर बनाईत सर यांनी देखील दिंडीमध्ये सहभाग नोंदवून सहकार्य केले. शिवारोग्य इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य घुले सर, प्राध्यापक Rathod sir, Naik sir, Pathan sir, Sant sir, Giri madam, More madam, Sheme madam व सर्व पालक वर्गांनी देखील सहकार्य करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. आपण पाहत आहात, यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर मोठ्या प्रमाणावर आनंद दिसत असून महिला तसेच पुरुष, चिमुकले हे या दिंडी सोहळ्याचा आनंद घेताना दिसत आहेत.
पेटीएम पर 25 रुपए प्राप्त हुए.
यावेळी चिमुकल्यांनी केलेली विठ्ठल रुक्माईची वेशभूषा चर्चेचा विषय ठरली. तसेच विठ्ठल रुक्माईचे मूर्तीचे पालखीमधून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी चिमुकले भजनी मंडळच्या वेशभूषात दिसत आहेत. यावेळी चिमुकल्यांनी केलेली वेशभूषा हा चर्चेचा विषय ठरली.